पैसे देणाऱ्याला मतदान करणे हा गुन्हा आहे, पण ज्याचे पैसे घेतले त्याला मतदान न करणे हा गुन्हा नाही, अशा शब्दात माजी आमदार अनिल गोटे यांनी मतदारांना आलेली संधी घालवू नका असे आवाहन एका पत्रकाच्या माध्यमातून केलंय. या संदर्भात लोकसंग्रामचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत भदाने आणि लोकसभा मतदारसंघ प्रमुख विजय वाघ यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय की पैसे देणाऱ्याला मतदान करणे गुन्हा आहे, पण त्याचे पैसे घेतले त्याला मतदान न करणे हा गुन्हा नाही. त्यामुळे तुम्ही काही चुकीचे करीत आहात वगैरे असे विसरून जा, घाबरू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, कारण अशी संधी पुन्हा येणे नाही याचा विसर पडू देऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण काही चुकीचे करत नाही. भ्रष्टाचारांचा पैसा चलनात आणणे म्हणजे सरकारला मदत करणे होय. तेव्हा तुम्ही लक्ष्मी आली घरा तर परत कशाला करा, निवडणुकीतील मतदाना इतकेच पवित्र काम आहे, असेही पत्रकात अनिल गोटे यांनी म्हटलंय. जोपर्यंत तुम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना हिसका दाखवत नाही, त्यांचे गहू आणि त्यांनाच जेवू अशी स्पष्ट भूमिका घेत नाही, तोपर्यंत आहे ती परिस्थिती बदल होऊ शकत नाही. यांनी दहा टक्के पंधरा टक्के अशा असंख्य मार्गांनी अक्षरशः डोळे दुखतील एवढा पैसा गोळा केलाय. राजकारण हा त्यांचा धंदा झालाय. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण असं त्यांचं गणित झालंय. जोपर्यंत हे तुम्ही मोडत काढत नाही तोपर्यंत तुम्हाला काही किंमत नाही. म्हणून माझा सल्ला आहे की लोकसभेच्या निवडणुकीत पैशांचा महापूर येणार आहे, ही आयती आलेली संधी सोडू नका. लक्षात घ्या, लक्ष्मी आली घरा तर परत कशाला करा, असा अभिनव सल्ला अनिल गोटे यांनी दिला आहे.
नाही, माझं निवडणूक आयोगाला सहकार्य करायची भूमिका आहे. काय त्याचं कारण असं आहे की या खासदारांकडे, आमदारांकडे किंवा लोकप्रतिनिधी असो, यांच्याकडे आलेले पैसे काय कष्टाचे नाही. आम्ही दिलेल्या एका मतामुळे तुम्हाला तो अधिकार मिळाला. तुमच्या अधिकाराचा गैरवापर करून तुम्ही जो भ्रष्टाचार करता तर आमचा हक्क आहे. ते हक्काचं आहे आंदोलन आहे. आमचा वाटा मागतो आम्ही. काय आम्ही कमी सांगत लोकांना लोकांना हां भ्रष्टाचार कधी होतो माझ्या याच्यामध्ये स्पष्ट केले. मी जर तुमचे पैसे घेतले आणि तुम्हाला मत दिलं तर तुम्ही काही काम केलं तर भ्रष्टाचार आहे. पण मी तुमचे पैसे घेतले आणि डॉक्टर पिंगळेचं काम केलं तर भ्रष्टाचारात काही कायद्यावर तरतूद नाही. काय त्यामुळे मी काय सांगतो लोकांना, तुम्हाला जास्त असं प्रामाणिक व्हायचं आहे असं व्हा. काय हा समाज प्रबोधनाचा जो गोष्ट आहे, काय मतदार जागृतीची गोष्ट आहे. काय तुम्ही त्याकडे चुकीच्या दृष्टीने पाहू नका. काय आणि पूर्वीच्या काही आम्हाला लहानपणी गोष्ट होती. काय एका गवळी रोज दुधामध्ये पाणी टाकायचं काय आणि एक दिवस त्या सगळ्या म्हशी मरून गेल्या.
रडत बसला. काय तो मग एक जण आला, मला क्यों रो रहा है? तो बोले, मैं सब पैसा मांगते छोड़ ना, बोले पानी का पैसा पानी में गया. तसं आता पब्लिकचा पैसा पब्लिककडे आला पाहिजे. काय आणि लक्षात, जसं रोजगाराचा हक्क आहे तसं पुढाऱ्यांनी कमवलेल्या संपत्तीवरही आमचा हक्क आहे, तो सिद्ध करण्याचं आंदोलन आहे.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.